में माने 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 मी प्रथम तर माननीय मोदी साहेब माननीय अमितजी शाह माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथजी शिंदे या सर्वांचे आभार मानतो की त्या दोघांनाही नितेश निलेशला दोघांनीही तिकीट दिली आणि समन्वय साधून दिली आणि दोघांनी या दोघांनाही आशीर्वाद दिले त्यामध्ये या सर्वांना मी धन्यवाद देतो यांचा आभार आभारी आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालं राज्यात पुरता महाविकास आघाडीचा सुपडा सापडलेला आहे आणि स्पेशली ठाकरे गटाचा काय सांगते मी बोलतच होतो वीस गाठणार नाही उद्धव ठाकरे हे झालं एकोणीस हा <laughs> आता सुपडा राहिला की नाही थोडा तोच कळत नाही महाराष्ट्रात <clears throat> ना म्हण तोंड दाखवू नको स्वतः आणि संजय राऊतला तर आणूच नको खरं त्याचा पुर चेहरा काळा झाला आहे काळा म्हणजे कोळसा पुसायच्या अगोदर त्यामुळे मी म्हणतो की आज जो खरा विजय जरी झाला महागाडीचा तरी खरं म्हणजे विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या दोन्ही पक्षांना ज्या प्रकारे उल्लेख करत होते त्यांना त्यांची अवकात समजलेली आहे में सत्ता आ गई है, क्या, है कहना क्या कहना चाहते इसके बारे में क्या कहना बहुत खुशी का दिन है ऐसा खुशी का दिन पिछले मेरे सेवेंटी टू साल में नहीं आया था आज पहली बार आ गया तो इससे बढ़िया खुशी का दिन नहीं हुआ।, <laughs> हुआ है आज तक आज हुआ है तो मैं ये बहुत खुश हूँ आज और हमारे मैं एमपी पी हूँ और मेरे दोनों बेटे एमएलए बन गए इसका बहुत मुझे खुशी है और मैं इसका श्रेय हमारे सिंहदुर्ग के सभी मतदार और हमारे सभी नेताजन हमारे माननीय देवेंद्र फडणवीस और माननीय एक नाथ जी शिंदे ये दोनों को भी देता हूँ उसी तरह हमारे माननीय पंत मोदी साहब और माननीय अमित जी शाह इनका भी शुक्रिया अदा करता हूँ महाविकास आघाड़ी पूर्ति साफ हो गई है स्पेशली उद्धव वाला साहब गुड क्या कहना चाहते हैं बारे में नहीं इसके बारे में कुछ नहीं कहना चाहता आज आदमी पूरा सो गए लय है ऐसे टाइम उसको और भी दुख देना मेरे को सही नहीं लग रहा है पुराना हमारा साथी था तो अभी उनका तो पूरी तरह से बर, बर्बाद हो गई पार्टी बाला साहब ने पार्टी सत्ता पर लाई और इन्हें पार्टी सफाई कर दी दादा युवती की जीत पर संजय राउत ने सवाल उठाए है क्या कहना चाहते हो उसके नहीं बोला तो अच्छा है शिवसेना खतम होण्या का कारण संजय राऊत ही आहे बर्बादित जो आई आहे शिवसेना उद्धव ठाकरे की बिकॉज ऑफ संजय राऊत वर दादा दोन हजार चौदाच्या पराभवाचा वचपा मुलाने काढला हो बारा सवाई बेटा बारा सवाई बेटा दादा घराणेश्वरीचा आरोप होत होता तुमच्यावर देखील होत होता त्याचप्रमाणे सामान बंधूंवर होता मात्र जनतेने स्वीकारलाय कसा बघ अरे जनता माझ्या बाजूने मला माहित होती घराणेशैन दोन्ही तर राजकारणात होते एक तर पहिला निलेश तर पहिला खासदारही होता नितेश गेली दहा वर्ष आमदार आहे आणि कस महाराष्ट्रभर काम करतोय मतदारसंघ नाहीये आणि आम्ही दोघं मुलांना नाही मी केसरकरला पण जिंकून आणलं आहे तीन चे तीन इथे कोण काही नाही राहिलंय